नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर मी आज बनवत आहे मलाई पनीर बुर्जी आणि सॉफ्ट नान आणि ही माझ्या नवऱ्याच्या डब्यासाठी बनवलेली रेसिपी आहे. झटपट तयार होते, काहीच वेळ लागत नाही. जर तुमच्याकडे चॉपर असेल ना, तर 15 ते 20 मिनटात ही रेसिपी तुमची तयार होणार, हे नक्की. तर इथे सॉफ्ट नान बनवण्यासाठी मी इथे 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ असं घेतलेलं आहे. वाटीभर पाण्यात आपण 1 चमचा साखर घालूया. त्यानंतर पिठात चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर बेकिंग सोडा आणि 4 चमचे दही घालूया. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर ती 1 चमचा कणिकमध्ये वापरा. माझ्याकडे नव्हती म्हणून मी वाटीभर पाण्यात ती विरघळून घेतली आणि कणिक मळण्यासाठी तेच पाणी वापरलं. आता इथे आपण थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घेऊया. हे कणिक आपल्याला एकदम सॉफ्ट पण नाही मळायचं, जसं आपण चपातीला मळतो त्याचप्रमाणे हे सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे आपलं मस्त असं कणिकसुद्धा मळून झालेलं आहे. त्यावर थोडं तेल घालून पुन्हा एकदा आपण हे कणिक मळून घेऊया. आता या मळलेल्या पिठाला आपण 20 ते 30 मिनिटे झाकण देऊन ठेवूया, म्हणजे हे कणिकसुद्धा छान मुरेल आणि ह्याच्या नानसुद्धा एकदम सॉफ्ट बनतील. आता हे कणिक एका साईडला होईपर्यंत आपण पनीर बुर्जीची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण बारीक चॉप करून घेऊया. आणि दुसऱ्या साईडला मी कांदासुद्धा कापायला सुरुवात केलेली आहे. इथे आपल्याला 3 मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत आणि एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरने सुद्धा चिरून घेऊ शकता. माझ्याकडे जे चॉपर होतं ते माझं बिघडलं होतं, त्यामुळे मला हे सुरीनेच कटिंग करावी लागली. कांदा आपल्या इकडे मस्त बारीक चिरून झालेला आहे. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. तर मी इथे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण एकदम बारीक चिरून घेऊया. आणि मी इथे एक अर्धी शिमला मिरची चिरून घेत आहे. ही एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. शिमला मिरची घातल्याने पनीर बुर्जी अजून टेस्टी लागते. आपल्या सर्व भाज्या कापून झालेल्या आहेत. आता आपण पनीर बुर्जी बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून एक छोटं क्यूब बटरचं घालूया. बटर वितळलं की त्यामध्ये 1 चमचा जिरं, जिरं छानपैकी परतल्यावर त्यामध्ये आलं लसूण आणि मिरची बारीक चॉप केलेली घालूया. आलं लसूण मिरची परतल्यावर त्यात 2 चमचे बेसन घाला, म्हणजे ते करपणार नाही. जर तुम्ही अगोदर बेसन घातलात तर खूप ब्राऊन होईल, त्यामुळे चांगली टेस्ट येणार नाही. म्हणून शक्यतो आलं लसूण मिरची परतल्यावरच बेसन घाला.
जसं आपला बेसन परतला की त्यामध्ये हे कांदे घालायचे. साधारण हा कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. या कांद्याला आपण बेसनमध्ये परतवून घेऊया आणि झाकण देऊन ठेवूया, जेणेकरून हा कांदा लवकर नरम पडेल. तुम्ही बघू शकता इथे झाकण दिल्याने हा कांदा एकदम नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे 2 बारीक चिरलेले टोमॅटो आणि शिमला मिरची घालूया. तीसुद्धा आपल्याला इथे छानपैकी परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. टोमॅटो नरम होईपर्यंत आपण पनीर खिसून घेऊया. जर तुमच्याकडे घरातलं पनीर असेल तर तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता. आता आपण बघूया आपले टोमॅटो नरम पडलं आहे की नाही ते. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी टोमॅटो आणि शिमला मिरचीसुद्धा मस्त शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊया. जसं की तुम्हाला माहीतच आहे की माझ्या अगोदरच्या व्हिडिओज ह्या चुलीवर आहेत. माझ्या चुलीच्या किचनचं काम चालू आहे, त्यामुळे मी सध्या व्हिडिओज गॅसवरच बनवत आहे. जर माझ्या चुलीच्या किचनचं काम पूर्ण झालं तर मी पुन्हा चुलीवर जेवण बनवायला स्टार्ट करेन. तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी तरीसुद्धा वरती आलेली आहे. आता आपण यामध्ये पाव किलो पनीर घालूया. इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि ह्याला आपण छानपैकी परतवून घेऊया. मसाले पूर्णपणे या पनीरमध्ये मिक्स झाले पाहिजे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. जर तुम्ही घरीच पनीर बनवलं असेल आणि पाणी उरलेलं असेल तर तेच पाणी तुम्ही इथे वापरू शकता, त्याने आणखीन छान टेस्ट येते. आता मी इथे मलाई बनवण्यासाठी 10 ते 12 काजू आणि एक मोठा चमचा मलाई घेतलेली आहे, तर ती आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ह्याची पेस्ट जर तुम्ही भाजीमध्ये घातलीत तर भाजी एक नंबर लागते, एकदम रेस्टॉरंटसारखी चव येते ह्याला. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. आता आपण त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालूया आणि चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूया, ह्याने आणखीन छान टेस्ट येईल. आणि शेवटचं राहिले ते चवीपुरतं मीठ, ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठसुद्धा घालूया आणि छानपैकी एकजीव करून घेऊया. आता याला झाकण देऊन 5 ते 6 मिनिटे वाफेवर शिजवून देऊया. काय मस्त झालेली आहे आपली पनीर बुर्जी. यामध्ये आपण बेसन घातलं त्यामुळे ही पनीर बुर्जी पातळसुद्धा नाही झाली आणि घट्टसुद्धा नाही, एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. कणिक भिजून जाऊन 20 ते 30 मिनिटं झालेली आहेत. आता आपण असे गोलाकार गोळे बनवून त्याची नान तयार करूया. नान करताना आपल्याला सुरुवातीला छोटी पोळी लाटून घ्यायची आहे आणि ती लाटून झाली की त्यामध्ये थोडं थोडं तूप लावायचं आहे.
आणि तूप लावून झालं की जसं आपण मोदकाला कसं जवळ करतो त्याप्रमाणे आपल्याला हे असं जवळ करून घडी मारून घ्यायची आहे आणि तेच परत पिठामध्ये बुडवून आपण पुन्हा ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला जाडसरच थोडी लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपली नान एकदम सॉफ्ट तयार होणार. आता पोळी लाटून झाली की त्यावर काळे तीळ आणि थोडी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा आपण ही लाटून घेऊया. एकीकडे तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. आता आपण त्यावर ही नान भाजायला सुरुवात करूया. आपल्याला नान भाजताना मध्यमच घास ठेवायचा आहे. एका बाजूने शिजून झाली की दुसऱ्या बाजूने आपल्याला तिला पलटी मारून घ्यायचं आहे. ही नान आपली मस्त तयार झालेली आहे. आता आपण दुसरीसुद्धा नान शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी फुललेले आहे आणि रंग तर बघा काय सुरेख आलेला आहे ह्या नानला. आणि ह्या नान एवढ्या सॉफ्ट होतात ना, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही या नान 7 ते 8 तासासाठी स्टोअर करून ठेवल्या तरीसुद्धा या नान एकदम सॉफ्ट राहतात. एका बाजूने ही नान शिजलेली आहे. आता आपण वरून थोडं तूप लावूया आणि तिला पलटी मारून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मस्त अशी फुगलेली आहे. ईस्टचा वापर न करतासुद्धा आपली नान मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. तर आपल्या इकडे सर्व नान तयार झालेले आहेत. आता आपण डबे भरायला सुरुवात करूया. तर आपण डब्यामध्ये सुरुवातीला मलाई पनीर बुर्जी भरून घेऊया. ही मलाई पनीर बुर्जी माझ्या मुलाला एवढी आवडली की त्याने मला दुसऱ्यांदा बनवायला सांगितली. जर तुमच्याकडे कोणी पाहुणे आले असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, त्यांना खूप आवडेल. तुम्ही या बुर्जीचा रंगसुद्धा बघू शकता आणि थिकनेससुद्धा काय मस्त आलेला आहे. आता आपण नान भरून घेऊया. तुम्ही बघितलंच असाल काय नान मस्त सॉफ्ट झालेले आहे. एक एक करून आपण ही डब्यामध्ये भरून घेऊया. मलाई पनीर बुर्जी आणि त्यासोबत ही सॉफ्ट नान खायला पण मस्त लागते. आणि ही सॉफ्ट नान तुम्ही पनीरच्या दुसऱ्या भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. आता आपण इथे सलाड कापून घेऊया. काकडी, टोमॅटो, गाजर हे सुद्धा मी टिफिनमध्ये देत आहे. कापलेले गाजर, काकडी, टोमॅटो आपण टिफिनमध्ये भरून घेऊया. माझ्या नवऱ्याला तर मलाई पनीर बुर्जी खूप आवडली. त्यांनी घरी आल्या आल्या मला सांगितलं की मलाई पनीर बुर्जी खरंच खूप सुंदर झाली होती, सर्वांना खूप आवडली. जर तुम्हालासुद्धा तुमच्या फॅमिलीकडून असंच प्रेम हवं असेल तर ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, मस्त लागते. आता आपण हे सर्व डबे एका टिफिन बॉक्समध्ये भरून घेऊया. कशी वाटली तुम्हाला ही माझ्या नवऱ्याच्या टिफिनची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.